महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातून एक वाईट बातमी समोर आली आहे. सतरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीची प्रसूती झाल्यानंतर धक्कादायक सत्य समोर आलं आहे. तालुक्यातील म्हसावद येथे एक धक्कादायक घटना उघड झाली. अल्पवयीन युवती गर्भवती राहिल्यानंतर तिला म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान संबंधित पीडित युवतीने एका मुलाला जन्म दिला. प्रसूतीनंतर वैद्यकीय तपासणी आणि चौकशी दरम्यान तब्बल नऊ महिन्यांपूर्वी सख्ख्या भावाकडूनच तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. रुग्णालय प्रशासनाला घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने पोलिसांना कळविले. त्यानुसार म्हसावद पोलिसांनी रुग्णालयात धाव घेऊन पीडितेचा जबाब नोंदविला. त्यानंतर म्हसावद पोलीस ठाण्यात अधिकृत फिर्याद दाखल करण्यात आली आहे. घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून नातेसंबंधांना काळीमा फासणारी ही घटना असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. दरम्यान घरातील सर्व सदस्य शेतात कामासाठी गेलेले होते. त्यामुळे घरामध्ये पीडित अल्पवयीन युवती आणि तिचा भाऊ हे दोघे होते. जीवे ठार मारण्याची धमकी देत भावानेच आपल्या सतरा वर्षीय बहिणीवर अत्याचार केला. त्यानंतर देखील त्याने वेळोवेळी सदर युवतीवर अत्याचार केला. ही घटना जून दोन हजार पंचवीसमध्ये घडली होती. या प्रकरणी संशयित आरोपी सख्ख्या भावाविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम चौसष्ट, चौसष्ट दोन एफ एम, तीनशे एक्कावन्न दोन तीन तसेच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण पॉक्सो कायद्यांतर्गत कलम चार, पाच जे दोन, पाच एल, पाच एन, सहा, आठ व बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंभीर स्वरूपाच्या या गुन्ह्यामुळे आरोपीस कठोर शिक्षेची तरतूद आहे. दरम्यान गुन्हा दाखल होताच संशयित आरोपी फरार झाला आहे. त्याचा शोध घेण्यासाठी म्हसावद पोलिसांनी विशेष पथकाची स्थापना केली असून विविध ठिकाणी शोध मोहीम राबविण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. पीडित अल्पवयीन मुलीला वैद्यकीय व समुपदेशनाची मदत देण्याबाबत प्रशासनाकडून आवश्यक ती पावले उचलली जात असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. या घटनेने समाजमन हेलावून गेले असून अल्पवयीन मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.